नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सिंगल यूज प्लास्टिक कडक कारवाई करण्याचे आदेश देऊन सहाय्यक आयुक्त यांना सदरची कारवाई करण्याबाबतची सूचना दिली आहे. विजय यादव व वैभव साबळे यांनी ज्या व्यावसायिकावर दोनपेक्षा जास्त दंडात्मक कारवाई केली त्या व्यावसायिकांवर पुढे फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक समिती चार मिरज कार्यक्षेत्रामधील गांधी पुतळा ते मिरज एस टी स्टँड परिसरातील सिंगल यूज प्लास्टिक तपासणी, जप्ती आणि दंडात्मक कारवाई मोहीम घेण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये एकूण सतरा आस्थापनांची तपासणी केली. नऊ आस्थापना यांना एकूण दंडात्मक कारवाई त्रेचाळीस हजार एवढी करण्यात आली. पंचवीस किलो नियमबाह्य प्लास्टिक जप्त करण्यात आले. या मोहिमेमध्ये स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, जिजाराम मोरे, नितीन कांबळे, अक्षय कोलप, निखिल कोलप, सचिन वाघमोडे सहभागी झाले होते.